नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे एकोणावीसशे दहा नंतरची. एका माणसाला लंडनवरून एका जहाजाने भारतात आणलं जात होतं. हे जहाज जेव्हा फ्रान्समधील मार्सेलीस बंदरावरती येऊन थांबलं तेव्हा या माणसाने थेट शौचालयाच्या पोर्टहोलमधून समुद्रात उडी मारली. जवळपास पंधरा मिनिटं समुद्रात पोहत पोहत हा माणूस किनाऱ्यावर येऊन पोहोचला. या माणसाने समुद्रात मारलेली उडी आजही अनेकांच्या अंगावर काटा आणते. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल, या माणसाने समुद्रात उडी का मारली, कोण होता हा माणूस? तर हा माणूस कोणी सामान्य माणूस नव्हता, तर ते होते थोर क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर म्हणजेच veer savarkar. काय आहे सावरकरांची समुद्रातील उडी मारण्याच्या गोष्टीमागची कहाणी? चला तर सर्व काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपलं सगळं कसं एकदम ओकेमध्ये आहे.
savarkar माने तेज, savarkar माने त्याग, savarkar माने तप, savarkar माने तत्व, savarkar माने तर्क, savarkar माने तारुण्य, savarkar माने तीर, savarkar माने तलवार, savarkar माने तिलमिलाहट.
तर आपली गोष्ट सुरू होते अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी पासून, म्हणजेच सावरकरांच्या जन्मापासून. त्यांचा जन्म नाशिकमधील भगूर या गावात झाला. सावरकरांचे प्राथमिक शिक्षण हे नाशिकमधील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये झाले. मार्च एकोणीसशे एक मध्ये त्यांचा विवाह यमुनाबाई यांच्यासोबत झाला. लग्नानंतर इसवी सन एकोणीसशे दोन मध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. याच काळात त्यांनी राष्ट्रभक्त समूह ही गुप्त संघटना स्थापन केली. ही संघटना गुप्त होती, पण ब्रिटिशांना दिसण्यासाठी काहीतरी नाव पाहिजे म्हणून सावरकरांनी राष्ट्रभक्त समूह या गुप्त संघटनेची प्रकट शाखा म्हणून मित्रमेळा या संघटनेची स्थापना केली. स्वातंत्र्यवीर सावरकर हे इटालियन क्रांतिकारक जोसेफ मॅझिनी याच्या विचारांचे खूप फॅन होते. या जोसेफ मॅझिनीने यंग इटली संस्था स्थापन करून इटलीला स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं. याच विचारांनी प्रेरित होऊन एकोणीसशे चार मध्ये सावरकरांनी मित्रमेळा या संघटनेचं रूपांतर अभिनव भारत या संघटनेत केलं. अभिनव भारत या संघटनेचं उद्दिष्ट असं होतं की देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारी मार्गाचा अवलंब करणे, तसेच क्रांतिकारकांना हत्यारं पुरवणे. या अभिनव भारत संघटनेची व्याप्ती थेट युरोपपर्यंत जाऊन पोहोचली होती. पुढे एकोणावीसशे सहा मध्ये सावरकर पुढच्या म्हणजेच उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. लंडनमधील इंडिया हाऊसमध्ये अभिनव भारत संघटनेचं क्रांतीपर्व सुरू झालं. सावरकरांनी इथूनच दुसऱ्या देशांमधील क्रांतिकारकांसोबत कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली. त्यांच्याकडून बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं. हे बॉम्ब बनवण्याचं तंत्रज्ञान स्वतः आत्मसात केलं. तेच तंत्रज्ञान आणि बावीस ब्राउनिंग पिस्तुलं त्यांनी भारतात पाठवली. ते काय करायचे, पुस्तकांची मधली पानं पिस्तुलाच्या आकारात फाडायचे आणि त्यातून पिस्तुलं भारतात सप्लाय करायचे. त्यांच्या आयडिओलॉजीने देशातील प्रत्येक तरुण प्रेरित झाला होता आणि याच प्रेरणेतून मदनलाल धिंगरा या तरुणाने इंग्लंडमध्ये शिकत असताना एक जुलै एकोणीसशे नव्वद रोजी इम्पेरियल इन्स्टिट्यूटच्या जहांगीर हाऊसमध्ये इंडियन नॅशनल असोसिएशनच्या सभेच्या वेळी भारताच्या ब्रिटिश मंत्र्याच्या स्वीय सहाय्यक कर्नल विल्यम कर्जन वायली याची गोळ्या झाडून हत्या केली व स्वतः फाशीवर गेले.
याच्यानंतर काही दिवसात सावरकरांकडून प्रेरणा घेऊन अनंत कान्हेरे या तरुणाने नाशिकचा collector A M T Jackson याची हत्या केली. त्यावेळी घडलं असं, एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊचा तो दिवस होता. तेव्हा नेमकं जॅक्सनचं मुंबईला प्रमोशन झालं होतं. त्याचा निरोप समारंभानिमित्त नाशिकमधल्या विजयानंद थिएटरमध्ये शारदा या नाटकाचा प्रयोग ठेवण्यात आला होता. हा जॅक्सन मराठी नाटकांचा फुल फॅन होता. प्रयोग सुरू होण्याची वेळ झाली होती. प्रत्येकजण आपापल्या जागेवरती बसलेलं होतं. अशातच अनंत कान्हेरे याने आपलं पिस्तूल काढलं व जॅक्सनवरती गोळ्या झाडल्या. जॅक्सन जागीच ठार झाला. अनंत कान्हेरे आपल्या जागेवर शांतपणे उभे राहिले. काहीच वेळात त्यांना अटक करण्यात आली. अनंत कान्हेरे यांच्यासोबत या प्लॅनमध्ये सामील असलेले कृष्णाजी गोपाळ कर्वे व विनायक नारायण देशपांडे या तिघांना एकोणीस एप्रिल एकोणीसशे दहा या दिवशी ठाण्याच्या तुरुंगात फाशी देण्यात आली. बघा ना, एका माणसाच्या आयडिओलॉजीने किती जणांना प्रेरणा दिली होती. देशासाठी काही पण करायची तयारी या माणसाच्या आयडिओलॉजीने तयार झाली होती. आणि या प्रकरणाचे धागे थेट सावरकर व सावरकरांच्या भावापर्यंत जाऊन पोहोचले. ज्या पिस्तुलाने अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनचा खून केला होता ती पिस्तूल सावरकरांनी लंडनहून त्यांच्या भावाला पाठवली होती. सर्वप्रथम सावरकरांच्या भावाला अटक करण्यात आली. ब्रिटिशांना कळलं होतं या सगळ्यामागे खरे मास्टर माइंड हे सावरकरच आहेत. त्यामुळे ब्रिटिशांनी सावरकरांना लंडनमध्ये अटक केली. अटक करून सावरकरांना समुद्रमार्गे एस एस मौर्य नावाच्या जहाजातून भारतात आणलं जात होतं. लंडनहून निघालेले हे जहाज फ्रान्समधील मार्सेलिस बंदरामध्ये येऊन थांबलं. सावरकरांनी टॉयलेटला जायचं सांगून जहाजाच्या टॉयलेटमध्ये गेले. या टॉयलेटला एक पोर्ट होल होतं. या आधीच म्हणजे जेव्हा जहाज लंडनवरून निघालं होतं तेव्हा सावरकरांनी या होलचा अंदाज घेतला होता. सावरकरांनी या पोर्ट होलमधून समुद्रात उडी घेतली. नाशिकमध्ये असताना त्यांनी पोहण्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. तेच प्रशिक्षण त्यांच्या इथं कामाला आलं. ते वेगाने किनाऱ्याच्या दिशेने पोहायला लागले. तोपर्यंत जहाजातील सुरक्षा रक्षकांना कळालं होतं की सावरकरांनी समुद्रात उडी मारली. ते पण सावरकरांचा पाठलाग करू लागले. जवळजवळ पंधरा मिनिटं पोहत पोहत सावरकर समुद्र किनाऱ्यावर येऊन पोहोचले. वेगाने धावत त्यांनी जवळपास अर्धा किलोमीटरचं अंतर पार केलं होतं. त्यांच्या अंगावरती पुरेसे कपडेही नव्हते. तेवढ्यात त्यांना समोर एक पोलीस अधिकारी दिसला. सावरकरांनी त्याच्या जवळ जाऊन विनंती केली, राजकीय आश्रयासाठी त्यांना मॅजिस्ट्रेटकडे नेलं जावं. पण तो पोलीस फ्रेंच असल्याने त्याला काही सावरकरांची भाषा समजली नाही. तोपर्यंत त्यांचा पाठलाग करत असलेले ब्रिटिश सुरक्षा रक्षक किनाऱ्यावरती येऊन पोहोचले व त्यांनी सावरकरांना पकडलं. पकडल्यानंतर सावरकरांना भारतात आणलं गेलं आणि इथूनच सुरू झाला अंदमानातील काळ्या पाण्याचा तो भयावह प्रवास. सावरकरांना अंदमानातील सेल्युलर जेलमध्ये ठेवण्यात आलं. इथं त्यांना पंचवीस पंचवीस वर्षांच्या अशा दोन काळ्या पाण्याच्या शिक्षा झाल्या. काळ्या पाण्याची शिक्षा खूप भयानक शिक्षा होती. मरणप्राय वेदना सहन करत असताना त्यांच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होतं, ते म्हणजे मातृभूमीचं स्वातंत्र्य. अंदमानच्या काळ कोठडीत सावरकरांना हिंदुस्थानचे बदलतं राजकारण दिसत होतं. अंदमानच्या तुरुंगात असताना सावरकरांनी इसेन्शियल ऑफ हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला.
ब्रिटिशांची बदललेली नीती, मुस्लिम लीगचा वाढता मुजोरपणा सावरकरांना अस्वस्थ करत होता. त्यांना कळून चुकलं होतं की आज ब्रिटिश हे मुख्य शत्रू राहिलेले नाहीत, त्यांना देश सोडून एक ना एक दिवस जावंच लागणार आहे. पण आत्ताच्या कंडिशनला हिंदू संघटन खूप महत्त्वाचं आहे. सावरकरांना आता अंदमानात अटक होऊन जवळजवळ नऊ वर्ष दहा महिने झाले होते. आता सावरकरांनी मुत्सद्दीपणाने ब्रिटिश सरकारची काही बंधने मान्य करून ब्रिटिशांची माफी मागितली. त्यामुळे त्यांची अंदमानातून सहा जानेवारी एकोणीसशे चोवीसला सुटका करण्यात आली. या सावरकरांच्या माफीनाम्याबद्दल राजकीय मंडळींमध्ये अनेक वाद आहेत. काहींच्या मते त्यांनी माफी मागितली तर काहींच्या मते त्यांनी माफी मागितली नाही. यानंतर सावरकरांना रत्नागिरीत स्थानबद्ध करण्यात आलं. रत्नागिरीच्या कलेक्टरच्या परवानगीशिवाय त्यांना जिल्ह्याबाहेर पडता येणार नव्हतं असं ब्रिटिशांनी त्यांना सांगितलं. यानंतर रत्नागिरीत राहून त्यांनी अनेक वर्ष कार्य केलं. त्यांनी जाती व्यवस्थेला कायम आव्हान दिलं. सर्व जातीतील लोकांसाठी त्यांनी पतित पावन हे मंदिर स्थापन केलं. त्यांनी हिंदू महासभेचं अनेक वर्ष अध्यक्षपद भूषवलं. देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्यानंतर काही वर्षातच नथुराम गोडसेने महात्मा गांधींची हत्या केली. महात्मा गांधींच्या हत्येच्या कटात सहभागी असल्याबद्दल आठ लोकांसोबत सावरकरांना सुद्धा अटक करण्यात आली, परंतु कुठलाही पुरावा न मिळाल्याने त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. सुमारे साठ वर्षे त्यांनी स्वातंत्र्य व सुराज्यासाठी परिश्रम घेतले. एकोणीसशे सहासष्ट मध्ये वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. आता देशाला देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही असं म्हणत एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी अन्न, पाणी आणि औषधांचा पूर्णपणे त्याग केला व त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. वीर सावरकर हे फक्त क्रांतिकारकच नव्हते, तर कवी, लेखक, समाजसुधारक अशा अनेक भूमिका त्यांनी आपल्या आयुष्यात निभावल्या. त्यांचं व्यक्तिमत्व आजही अनेक वादांच्या भोवऱ्यात सापडतं, पण याच व्यक्तिमत्वाच्या आयडिओलॉजीने देशाच्या चळवळीला एक नवीन दिशा दिली होती. तीच आयडिओलॉजी आजही प्रत्येक भारतीयांच्या मनात जिवंत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.